असं आपण कोंबडी वडे बनवायला घेतलेले आहेत आजीच्या हातचे. हे बघा, पीठ मळून घेतलेलं आहे. हे बघा, आजी अशी गोळे करते. आज मेनू आहे आमच्या आजीकडे, मावशी आजीकडे. हे बघा, ह्या आजीकडे मेनू आहे मटण वडे. हे बघा, छानपैकी असं टाकून घ्यायचं तेलामध्ये. तेल पण मस्त तापलेलं आहे आपलं. हे बघता, पलटायची पण गरज नाही, मस्त फुलतात ते. आपल्या इकडे अर्धे झालेले आहेत. हे बघा, हे बघा, दुसरा पण टाकलेला आहे आपण. मस्त की मटण वडे आहेत. मटण पण तुम्हाला दाखवणार आजीच्या हातचं कसं बनवतात आजी. आजीच्या हातचं खाल ना आमच्या.
आपले कोंबडे वडे
झालेले आहेत.
झालेले आहेत.
हां, कोण खाणार आहे? हां, हे बघा, आपले कोंबडी वडे झालेले आहेत. 1 किलोचे आहेत. 60-70 झाले असतील, जास्ती पण असतील, काय माहिती नाही. आपले कोंबडी वडे झालेले आहेत. आता नंतर फोडणीचा भात.